Hey guys, welcome back to Riki vlogs. So आज रिकीचा हा फर्स्ट व्लॉग आहे आणि तुम्ही रिकीचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बघितलेच असाल. तर आज आम्ही रिकीचा फर्स्ट व्लॉग असा आहे की रिकी फर्स्ट टाईम बाहेर चाललाय, म्हणजे असं बाहेर गेला होता तो, पण आज फर्स्ट टाईम तो बाहेर फिरायला चाललाय आणि तो पण खूप एक्सायटेड आहे. तुम्ही बघालच त्याची फर्स्ट व्लॉग आणि त्याचं फर्स्ट ट्रॅव्हलिंग कुठे आहे असं. सो चला आता आपण निघतोय. इथे मम्मी, आई आणि रिकी. हाय कर बाबू, हाय.
हाय हाय.
सो आणि पप्पा आहेत खाली, एक काकू येत आहेत, कविता काकू, आणि आम्ही निघणार आहे आता. सो आता खाली जाऊ, चलो नंतर भेटू.
झालं हो, थांब थांब थांब, जातोय आपण कुठं? जय जय बाबा वरती जय.
सो गाईज, रिकी बघा किती एक्सायटेड आहे बाहेर जायला.
हो.
आता आपण निघतो, आपली गाडी रेडी आहे.
जातोय आपण, कुठं जातोय?
इथे रिकी खूप मस्ती करतोय. आमचा रिकी रडायला लागला.
रुमाल काढीच टाका आणि
रिकीला गाई गाई येते. आता रिकी झोपणार. बाबू झोपतो तू? आम्ही निघालोय आता.
हो बापू. तिथंच दुकानात जाते.
मागे नको, आम्ही व्हिडिओ आलेलो रिक्षानी. नाही आता 4 दिवस. हा ना, हा ना, आंघोळ करताना हा ना, गैरी गर्दी राहते ताई, गैरी तुम्ही पावसाळ्याची गर्दी राहते अजून. हे कार्टून.
आई चला तुम्ही आई ताई माई अक्का बिछा.
हा. सो गाईज, आता आमचं दर्शन झालंय आणि बाबू खूप रडायला लागला होता, कारण तिथे खूप गर्दी होती आणि तुम्हाला माहिती आहे लहान बाळांना गर्दी नाही आवडत. सो तो खूप रडायला लागून गेला होता आणि त्यात आज शेवटचा श्रावण सोमवार होता इथे, म्हणून खूप गर्दी होती आणि तीर्थप्रसाद पण होता. सो आम्ही प्रसाद खाल्ला, ते खाल्लं ते मग त्याची व्हिडिओ मला करायला नाही भेटली. आणि खूप छान बाबूचं दर्शन झालं. तुम्ही व्हिडिओ मग त्यांनी मला व्हिडिओ पण नाही करू दिली तिथे दर्शन ठिकाणी, कारण की खूप गर्दी होती, तर ते खूप ढकललं म्हणजे असे जा जा असं करत होते, तर मग म्हणून तिथली व्हिडिओ नीट झाली नाही. आणि बाबूला आमच्या आता आराम पाहिजे, लढतोय तो. हे बघा कसं झोपलाय रिकी बाबू. सो हा रिक्कीचा फर्स्ट ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा.
Bye bye. Bye कर रिकी, bye.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.